शिंदखेडा तालुक्यातील काही अंतरावर असलेल्या दसवेल फाट्याजवळ अमळनेरकडून शिंदखेड्याकडे येणाऱ्या MH 20 BL 0923 बसला शिंदखेड्याहून येणाऱ्या बोलेरो MH 14 FS 4796ने ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरदार धडक दिली. अपघात इतका भयानक होता की बस चालक कैलास पांडुरंग सोनवणे यांनी बसला काबूत ठेवत सुमारे 50-60 फूट दरीत प्रसंगावधान राखत बसला रोखले आहे. त्यात सुमारे 35 ते 40 प्रवाशांचे प्राण वाचले असून चालक कैलास सोनवणे हा खऱ्या अर्थाने प्रवाशांचा देवदूत ठरल्याचे प्रवासी व मदतीला धावून येणाऱ्या नागरिकांनी सांगितले. बसमधील चालक सह बेटावद येथून बसलेले नागो देवचंद माळी वय 78 यांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांना शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात पत्रकार चंद्रकांत माळी व यादवराव सावंत यांच्या मदतीने दाखल करून प्राथमिक उपचार करत सोडून देण्यात आले आहे. उर्वरित सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. प्रसंगावधान राखलेल्या चालकाचे यावेळी विशेष आभार मानण्यात आले. बोलेरो वाहन चालकाची चुकी असल्यामुळे घटनास्थळी पंचनामा करून पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. दिवसेंदिवस बसच्या अपघातात वाढ होताना दिसत आहे, म्हणून प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. अनेक डेपोच्या बसेस जीर्ण झालेल्या आहेत. प्रवाशाच्या हिताच्या दृष्टीने परिवहन महामंडळाने त्वरित लक्ष घालून जीर्ण बसेस बदलून नव्या बसेसची मागणी प्रवासी करू लागले आहे. याकडे शासनाने देखील लक्ष घालण्याची अपेक्षा प्रवाशांनी केली आहे.
अमळनेरवरून शिंदखेडा येथे येत असताना बोलेरावाला एकदम सुसाट वेगाने आला आणि STला ओव्हरटेक करून माझ्या गाडीत घुसला व माझी गाडी खड्ड्यात उतरता उतरता वाचली आणि 30-40 प्रवाशांचा जीव आज वाचवला बुवा आम्ही. धन्यवाद.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.